जमीन तर गेली. आणि लग्नाच्या अगोदर दारू पिणाऱ्या कीर्तनाला आलेल्या कोणत्याही पोऱ्याला आपलं ओपन चाय द्यायची. ओपन, ओपन बेवड्या, ओपन तुला ए ओपन. ज्याला खास लग्नाच्या अगोदर दारू प्यायचा किडा असेल ना, किडा, तू फक्त तुझ्या बापाची इस्टेट सोडून एक गुंठा जमीन घेऊन दाखव, तुझ्या वर्षभर दारूचा खर्च मी एकटा करतो. जबाबदारी संपली. किती गेल्या कलीतून गोष्टी? किती गेल्या? दहा गोष्टी गेल्या. जबाबदारी राहिली नाही आणि त्याच्यामुळे कलियुगातली माणसं दुःखी झाली. जबाबदारी राहिली नाही. ज्यांना त्यांना ज्यांना माल कमवायो दानका उठवला. आणि म्हणून पहिला संकल्प या वर्षाच्या कीर्तनात पोरांनो, व्यवसाय केलाच, मुलं बाळ चांगली बनवा. आणि प्रत्येक बापाना इस्टेट कमवताना सतरा वर्षाचा पोरगा होईपर्यंतच इस्टेट कमवायची. एकदा पोराचे डोळे बिळे लाल दिसायला लागले, पोरग बाहेरून जेवून यायला लागलं तर कष्ट करायचं बंद. खराब आलं बी वावर नांगरून ठुले, पावसाची वाट पाहणे. पोरं नालायक निघल्यावर जो बाप कष्ट करतो त्याच्या इतका नालायक बाप एकही नाही ध्यानात ठेवा. सावध बसा पोरांनो, लहान रे, सावध बसा, नीट बसा बरे. हा, आणि माझ्याकडे बघा, कितीला रे तू? तू तू हा तू दहावीला. घड्याळाला काटे किती? घड्याळाला काटे किती? बारा. त्या बा ए नीट आहे का पुढं? तू कितीला रे? टी शर्ट वाला तूच आठवीला आहे का? शेजारी बोलायचं नाही कोणी. आठवीला आहे तू? आठवीला आहे का? रावण आपल्या डोक्यावर, रावण आपल्या डोक्यावर सोन्याचा रोज एक नवा मुकुट चढवायचा. रावण आपल्या डोक्यावर सोन्याचा रोज एक नवा मुकुट चढवायचा. तर रावणाला वर्षाला मुकुट किती लागत असतील? किती रे? जोरात सांगा. तीनशे? तीनशे? तुमचे दाखले कुठे आहेत? अरे येडे हो, रावणाला दहा डोके होते. तुम्ही का घरातला रावण सांगितला काय? आणि आता सावध बसा. ए साईडच्या मोठ्याल्या पोरांनी कोणी बोलायचं नाही, फक्त एवढी टोळी बोलल, मध्ये कोणी बोलायचं नाही. स्पीकर जवळचे दोन चार ते लाल शर्टावाले ते आणि एवढे बोलतील. सावध बसा, हातबीत बांधायचे नाही, मोकळं बसा आणि जोरात बोला. घाबरायचा घाबरायचा मा जोरात सांगा. ह्या वर्षाचं गाजलेलं मराठी गाणं कोणतं रे? जाऊ द्या का घरी वाजले की बारा शिला की जवानी करे मुन्नी बदनाम होई करे. वॉन्टेड मधलं गाणं जलवा करे. मध्यभागी भांग पाडतात त्या भांगाचं नाव तेरे नाम करे. अजिबात डोक्याला केस नाही त्या भांगाचं नाव गजनी शब्बास.
सिंगम मधलं अजय देवगणचं नाव बाजीराव, करेक्ट. रेडी मधलं गाजलेलं गाणं, रेडी मधलं गाजलेलं गाणं जिग चिका, करेक्ट. बॉडीगार्ड मधलं गाजलेलं गाणं बॉडी. देवयानी मधला गाजलेला शर्ट, देवयानी मधला गाजलेला शर्ट संग्राम, करेक्ट. देवयानी मधलं गाजलेलं वाक्य तुमच्यासाठी शब्बास. या महिन्यात गाजलेलं रावजी राठोडचं सगळ्यात भारी गाणं कोणतं? उभा राह, उभा राह, उभा राह. इकडून ये इकडे, त्याला उचल ना वर, उचल. मला इथं हातानं धिंदाता करून दाखव खाली. ए ए पुढचा प्रश्न, कोंबडी पळाली चालीवरचं नवं गाणं चिकनी चिकनी चिकनी. बस, हीच खरी राष्ट्राची संपत्ती आहे. आणि आता दोनच प्रश्न राहिले, घाबरायचं बस बस. सगळ्यांना ऐकू गेलं पाहिजे, गावाच्या बाहेर थांबणाऱ्यांना सुद्धा. ए जोरात सांगा पोरांनो, याला दोनच माणसं जबाबदार, तुमची आई आणि ए ए आणि आता ए ए शेवटचा प्रश्न राहिला, घाबरायचा पोरांनो, तुमच्या आयुष्याचं वाटोळं तुमच्या आईबाप सोडून दुसरं कोणी केलं? पहिला म्हणणं आता हे काय शास्त्रज्ञ होते का? आणि लोक म्हणते इंदुरीकर काही बोलतो. कलीतून दहा गोष्टी गेल्या, सत्य चालत. आता एवढी लोक तुम्हाला सभेला आणायला दहा लाख रुपये लागले असते, लागले असते का नाही? दहा लाख, नळ्या नुळ्या खांड खुंड सगळं. मग मलाच एखादा लाख द्यायला तुमची काय अडचण आहे? अरे उलट तुमच्या लोकांनी म्हणलं पाहिजे, चला इंदुरीकर सारख्या गरीबाला पाच पन्नास हजार देऊन टाका चला. मग कली जप करू नका, तप करू नका, ध्यान करू नका, काय करा?